जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या स्वस्वरूप संप्रदाय सेवा समिती संस्थान केशोरी कन्हेरी आणि गार्डनपूर यांच्या वतीनं सलग तिसऱ्या वर्षी प्राथमिक आरोग्य केंद्र केशोरी येथे रक्तदान महायज्ञ शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन केशोरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पिंकू मंडल, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ तेजुकला गहाणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून रक्तदान शिबिराचा प्रारंभ करण्यात आला. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य व नरेंद्राचार्य महाराज संस्था नाणीजधाम व स्वस्वरूप संप्रदाय केशोरी कन्हेरी व गार्डनपूर यांच्याद्वारे आयोजित रक्तदान शिबिर प्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पिंकू मंडल यांनी उपस्थितांना संबोधित केलं. या शिबिरामध्ये एकूण 51 रक्तदात्यांनी रक्तदान केलं असून रक्तदान ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर नागरिकांना रक्तदान करण्याचं आवाहन केलंय. तर स्वस्वरूप संप्रदाय सेवा समिती केशोरी कन्हेरी व गार्डनपूर तसेच अर्जुनी मोरगाव तालुका यांच्या वतीनं तालुक्यात ठिकठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात असून रक्तदानाविषयी समाजात जनजागृती करण्याचा एक उद्देश असल्याचं आयोजकांनी सांगितलं. यावेळी रक्तदान शिबिराला प्राथमिक आरोग्य केंद्र केशोरीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पिंकू मंडल, माजी जिल्हा परिषद सदस्य तेजुकला गहाणे, संस्थांचे जिल्हा सचिव जयपाल खांडवाये, तालुका अध्यक्ष ज्ञानेश गायकवाड, तालुका महिला अध्यक्ष हेमलता गावळ, तालुका सचिव रमेश राऊत, जिल्हा संजीवनी प्रमुख भाग्यश्री सहारे, केशोरी सेवा समिती अध्यक्ष मनोहर कामतकर, सदस्य गजानन साळवे, जगदीश उईके, मुलचंद सोनटक्के, सुरेश वाघाडे, युवा अध्यक्ष राकेश वलथरे, सेवा समितीचे सदस्य, केशोरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, परिचारिका व कर्मचारी यांसह आदी मान्यवर उपस्थित होते.
श्री गुरुदेव. मी ज्ञानेश गोपाल गायकवाड, अर्जुनी मोर तालुका अध्यक्ष, श्री संप्रदाय. माऊलीच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षी अख्ख्या महाराष्ट्रात यावर्षी पण 4 जानेवारी ते 19 जानेवारी आपल्या माऊलीच्या आशीर्वादाने महारक्तदानाचे शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्या वतीने आपल्या अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या वतीने आपण केसोरी या सेवा केंद्रात रक्तदान शिबिराचे आयोजन 8 तारखेला घेत आहोत. या मागच्या वर्षी आपण पण या शिबिरात केसरी आयोजन केलेले होते. त्यावेळेस आपण 104 बाटला आपण रक्तदान झालेले होते. यावर्षी पण आमचा या सेवा केंद्रात 150 बाटलांचं उद्दिष्ट आहे, ते आपण माऊलीच्या कृपा आशीर्वादाने पार पाडू व आपण हे झालेली पूर्ण सेवा आपले सर्व गुरुबंधू या नात्याने आपण सर्व सेवा देत आहोत. हे सर्व सेवा माऊलीच्या चरणी आपण अर्पण करू. बस.
स्वस्वरूप संप्रदाय त्यांचं मी शिष्य असून आमचे गुरूंनी जे काही आम्हाला उद्दिष्ट दिलेले आहेत ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आज दिनांक 8/1/2025ला PHC म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र केशोरी या ठिकाणी त्या रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. रक्तदान करण्याचं उद्दिष्ट म्हणजे की जे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि जे रुग्ण वगैरे ज्यांना रक्ताची गरज असते, ज्याचा जीव जात असते, त्यांना वाचविण्यासाठी एक समाजामध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशाने अशा प्रकारचे हे रक्तदान शिबिराचं कार्यक्रम आम्ही आज दरवर्षी आयोजित करत असतो. आणि हे आयोजन करण्याचं मार्गदर्शन आम्हाला तालुका लेवलवरती तालुका अध्यक्ष श्री गायकवाड यांनी सांगितल्याप्रमाणे आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.